मी माझं गाव जोगदंडवाडी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. मी या गावचा रहिवासी आहे. गेले दहा अकरा वर्षापासून ह्या डुकराचा उपद्रव आहे. हे पहा, हे बघा, ही मी इथं झोपतोय. मला घर आहे, माझी वाडी इथून तीन किलोमीटर दोन किलोमीटर भरती, तरी मी इतके आयरना रानात ह्या ज्वारीमुळे येतोय. हे पहा, हे माझं झोपायचं घर आहे. मी इथं थांबतो आणि ह्या पाय रात्रभर फटाकडे वाजवतो. मी तेर खेड्याहून फटाकडे आणले साहेब. उपाशी लेकरा बाळाला बाजार नाही केला, पण फटाकडे आणले. निदान आपल्याला चार पाच वर्षामध्ये चिपाडच नजर पडला नाही, म्हणून मी विचार केला की आपलं उलशी जरी दहा पाच चिपाड राहिले तरी आनंद आहे बुवा. आता मला सांगा, ही वाघर आणली, ही तीनशे रुपये किलोची वाघर आहे साहेब. माझे अकरा हजार रुपये गेले त्या वाघराला. आता हे रानामध्ये वाघर लावूनही काही उपयोग नाही झाला. मग मला सांगा, आता झोपावा का मारावा का जागावा? इतक्या दिवस तर काही झोप माणूस जागा राहू शकत नाही. थोडासा झोपलो सर, ह्या पार रात्री याचा काटा काढाय, एवढं मोठं वाटोळं करून ठेवलंय. रडायला माणूस नाही. मला वाटतं ज- आत्महत्या करावा का काय. पण मला परत सकाळी असं कळलं की एक आपले जे पिंजरे लावलेले आहेत त्या पिंजऱ्यामध्ये जनावरं पडलेत. मग थोडा आनंद वाटलाय, खाल्लेलं दुःखही सारलो मी. मी म्हणलं निदान माझं खाल्लंय ना, त्यांचा तिथं काटा निघाला किती बघायला गेलो, पाहिलं तिथं डुकरं पाहिले. मला त्या पिंजऱ्यावाल्याला वाटलं किती आनंद वाटला ते पिंजऱ्याने तयार करणाराचा. आणि मग परत अण्णाचं ध्यान झालं ना ज्यादा, की अण्णाने हे केलंय म्हणजे आपल्याला याच्यातून क- नक्कीच काहीतरी मार्ग काढते आणि आम्ही काहीतरी सुखी होतो. याचं मी दुःख आजही सारलोय. पण गे- आता हे दोन चार महिने सांभाळायचे साहेब, नक्कीच राहण्याची खात्री नाही. आम्ही प्रयत्न करू राखायचे, नाविलाज आहे आमचा. आता त्याला कोणाला सांगावं हे कळत नाही ना, आणि शेतकऱ्याची कोणी दखल घेत नाही. आता हा हे दखल घेणारी एक माणूस, आम्ही जाऊन कोणाला रडतोय त्या नेत्यांना, नेत्यापैकी एक नेता मात्र आम्हाला पर्सन झालाय. आम्हाला त्यांनी हे पिंजरे दिलेत. आता या पिंजऱ्याच्या माध्यमातून नक्कीच आम्हाला वाटतं काहीतरी कमी गोष्टी होत्या. आणि अजून अशी आन माध्यम ह्या माध्यमातून मी मागणी करीन की प्रत्येक शेतकऱ्याने या पिंजऱ्याची मागणी करावा आणि ज्याला ज्याला लागन त्यांनी त्यांनी न्यावा. काही गोष्टी आपणही सहकार्य करू आणि ते काही, आणि या माध्यमातून या डुकराचा कार्यक्रम थोडा बंदोबस्त करू. हे शेवटचा शेवटचा असा सल्ला. आणि तुम्ही, मी अण्णाचे आभार मानतो आणि अण्णाने असंच सहकार्य करावा. अण्णाला सुद्धा कशाची काळजी नाही, असे जनता सुद्धा अण्णाला सहकार्य करील असं मला वाटतं. कारण हे दुःख सोपं नाही साहेब. मी कुठूनही मागून आणून खातोय. मी हाय गोसाई म्हणून कुठून तरी मागून पाचा कोंगा आणून जगतो, परंतु काही लोकाला मागायची सुद्धा लाज वाटती, मागायला जात नाहीत. आणि आता लोक टवाळखोर झालेत, कुणी कोणाच्या दारात जायला भेट. पण नवीला जे पण एवढीच अण्णाला व सरकारला व या परिसरातल्या लोकांना मी अशी विनंती करीन की आपण याची मागणी करा आणि अनेक अनेक पिंजरे तयार करा आणि याच्यामधून हे डुकरं नष्ट करण्याचे प्रयत्न करू. आता एक ठिकाणी अण्णाच्या सभात मी ऐकलं, लोक हसले. आज हसना, माझं शिवाजीगिरीचं कवाळ लागलंय, बघा ना ही परिस्थिती. आता काय केलं पाहिजे? मी तर अण्णाच्या पायात पडायला जाणार आहे. आता तुम्हाला सांगतो, इथून निघलो ना, माझ्याकडे गाडी नाही गोडी नाही, मी पाया पडायलाच जातो. आणि अण्णा असंच गरीबा गरिबाला सहकार्य करा एवढी विनंती करायला मी अण्णा समोर जाणार आहे. माझ्या जोगदंडवाडीचे लोकाला नेणार आहे. जोगदंडवाडीला सांगन की बाबा आपण डोंगरात राहतो, आपण अण्णापाशीच जाऊ. आणि या माध्यमातून आम्हाला आनंद वाटला. असेच पिंजऱ्याची सहकार्य करीत राहा आणि वरची वर शेतकऱ्याला मदत करा आणि आम्ही पण तुमच्या पाया पडून नम्रतेची विनंती करतो असं अण्णाला म्हणायला आम्ही जाणार आहे. आणि एवढे माझे दोन शब्द या ठिकाणी. प्रथमतः सुरेश अण्णा धस यांचे अभिनंदन करून मी माझ्या वाडीच्या माध्यमातून अभिनंदन करतो. गेले सात आठ वर्षापासून आम्हाला ह्या डुकराचा खूप त्रास आहे. आम्ही कोणत्याही नेत्याला सांगितलं की आम्हाला फक्त काही देऊ नका, काही आमची मागणी नाही, पण आमच्या ह्या डुकराचा बंदोबस्त करा, आमची लोक सुखी राहतील. परंतु कुणी म्हणायचं तुम्हाला रोड द्यायचा का, कुणी म्हणायचं तुम्हाला वसतिगृह द्यायचं का, कुणी म्हणायचं तुम्हाला हे अमकं द्यायचं का. पण आम्ही म्हणलं आम्हाला हे काहीच नको. आम्ही पूर्ण वैतागलेली माणसं आहेत. गोसावी समाजाची वस्ती आहे, डोंगराच्या कडीला आहे, कुणीही दक्षता घेत नव्हतं. पण शेवटी सुरेश अण्णाकडे आम्ही असं जमून गेलो आणि अण्णाला म्हणलं, अण्णा आता काही करा, एक तर आम्हाला ही तर राहून द्यायचं असलं तर याची काहीतरी तजीज करा, नसता आम्ही आपलं कुठंतरी बिराड बांधून जातो. आता गेले काही लोक ऊस तोडायला जाते, सहा महिने माघारी आलं की याचा आण त्याचा आण असं करून उदरनिर्वाह जगावतात. कोणाच्या मुलीचं लग्न करायचं असलं तर कोणाची माळ घालायची सुद्धा तयारी नसती, उत्पन्नच नाही, त्याला करायचं काय. पण अण्णाच्या लक्षात आलं की ह्या जर लोकाला आपण आधार नाही दिला तर हे लोक स्थलांतरित होतील का काय, अशी भीती वाटल्यावर त्यांनी एक निर्णय घेतला. म्हणले मी आता थोडं डोकं चालितो. त्यांनी काय केलं, एक तो कोण नवाब मलिक अशा नावाचा व्यक्ती, ते शूटर म्हणून असणारा, त्याला आमच्या गावात पाचारण केलं आणि आम्हाला सांगितलं हे आता तुमच्याकडे व्यक्ती आलेला आहे आणि या व्यक्ती माध्यमातून बघा काय करता येते ते. परंतु त्या व्यक्तीने बऱ्याचशा ठिकाणी गोळ्या घालण्याचा प्रयत्न केला, काही मारले, पण दुसऱ्या पशु पक्षाला काहीतरी ताप व्हायला लागला. म्हणून अण्णाच्या कानावर आम्ही असं केलं की हा आवाज झाल्यावर काही दुसरे पक्षी पण गडबडतात, अण्णा करायचं काय. आणि ते पक्षी आम्ही निसर्गात राहत असल्यामुळं आम्हाला त्यांची पण मया वाटायची. मग अण्णा म्हणले मग तो चुकीचं होतंय. मग अण्णाने असा निर्णय घेतला, गड्या म्हणले हे पण चुकीचं करतोय आपण, मग यासाठी पुढचा एक प्रोजेक्ट काहीतरी आपण उभा करू. मग अण्णाच्या माध्यमातून अण्णांनी काय डोकं लावलं काय नाही, कुठं चौकशी केली माहीत नाही, पण त्यांच्या आम त्यांनी आमच्या गावाला हे दोन चार पिंजरं दिलेत.
आता हे पिंजरे दिल्यावर आता तरी काही नाही साहेब, पण याच्यानंतर हे एकदा चार चिपाडे हा एवढे संपून द्या, मग डुकरं किती पडते त्या पिंजऱ्यामध्ये आणि किती नाही याची नंतर खात्री होईल. पण आज आमच्या गावामध्ये पिंजऱ्यामध्ये हे दहा अकरा डुकरं पडलेत म्हणजे आम्ही असं समजतो अकरा गावाला नक्की सुख झालंय. कारण ही डुकर इतकी बेकार जिन्नस आहे की याला पिलं बावीस बावीस पर्यंत होतात. मग हे जर अकरा येले तर याची पिलं होणार किती, अशी याची वाढ आहे. तर अशी अकरा बारा दहा पंधरा जर कमी करीत राहिले या माध्यमातून तर नक्कीच शेतकरी या परिसरातला सुखी होईल असं मला तरी एक शेतकरी म्हणून वाटतंय. मी रात्रभर जागतोय सर, हे पाय माझ्या हातामध्ये बॉम्ब आहेत. आता मी करू काय, मला जायच्या अगोदरच खाऊन घेतलं, तुम्ही माझ्या रानात चला, काही ठेवलंय का? पण आता पर्याय नाही. आनंद एवढाच वाटला या पिंजऱ्या डुकरं पाहिले हो की नक्की आपल्याला एक मायबाप सुरेश धस नावाचा मिळालाय. आणि काही भविष्यामध्ये ह्या अशा जर गोष्टी कमी कमी होत गेल्या तर या तालुक्यामधून आपल्याला काहीतरी ह्या डुकरापासून नष्ट करून आपण सुखी होतो, आपण काही गडबडायचं नाही. म्हणून आम्ही अजून धीर धरणार आहेत, अजून अन्नाची अपेक्षा करणार आहेत की आमच्या गावाला, आमच्या गावालाच नाही, ज्या ज्या परिसरामध्ये डुकरं आहेत त्या त्या परिसरामध्ये पिंजरं देण्याची कृपा अण्णांनी करावी आणि असला माणूस पुन्हा होणे नाही असं मला तरी वाटतं का. आणि परिसरात लोकांना मी एक माझ्या माध्यमातून आवाहन करीन की अशा माणसाला तुम्ही जरूर मदत करा आणि हा गरिबाचा नेता गरिबापर्यंत पोहोचवतो. आणि ह्या पाय आज उदाहरण आहे, हे डुकरं जर अकरा मारले नसते तर रात्री ह्या वावराचा खायमाना केला असता. तर मला असं वाटतं मी पहिलेच अभिनंदन अण्णाचे करीन. या अण्णाच्या माध्यमातून ह्या लोकांनी जी काही उभा केलंय या लोकांचे पण मी अभिनंदन करतो. आणि यांना भगवंतानी अशीच बुद्धी द्यावा. हे जित्राब मारण्यापेक्षा जीत पकडणं खूप महत्वाची गोष्ट आहे. याच्यात आम्हाला आनंद वाटतोय, आम्हाला बी मारावं असं वाटत नाही, परंतु त्यांनी जितच धरून ते आपले कुठंतरी सुरक्षित सोडतील अशा अपेक्षा करून मी इथंच थांबतो. आणि परिसराला मी एक शब्द देतो की या नेत्याला कुणीही विसरू नका असं मला वाटतं. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.